नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी सोयाबीनच्या प्लॉटवरती आहे आणि आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीनची पहिली फवारणी याच्याविषयी जाणून घ्यायचं आहे. आपल्याला या फवारणीमध्ये कोणत्या घटकांचा वापर करायचा आहे, कोणत्या औषधांची फवारणी करायची आहे, तर याविषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये कोणत्या औषधे घ्यायचे आहेत हे सांगण्यापूर्वी तत्पूर्वी तुम्हाला मी ही फवारणी आपल्याला कशासाठी करायची आहे किंवा आपल्याला या फवारणीचा काय फायदा होईल हे थोडं तुम्हाला थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्या सोयाबीनवरती ज्या किडी जास्त नुकसान करतात त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जे येते ते अळी असते. आपल्या सोयाबीन पिकावरती अळी ही जास्त नुकसान करते, त्याच्यामध्ये पानं खाते ती. त्याच्यानंतर मित्रांनो, जर ही अळी कंट्रोल नाही झाली, ती अळी मोठी झाल्यानंतर याच्यामध्ये पुढं फुलांना सुद्धा नुकसान करत असते आणि आपल्या पर्यायी सोयाबीनमध्ये जास्त जास्त नुकसान करत असते. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरं जी कीड आहे याच्यामध्ये खोडमाशी आणि चक्रीभुंगा आहे. तर आपली सोयाबीन एक 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान या खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनमध्ये होत असतो. पानामध्ये ही अंडी देते, त्याच्यानंतर पानाच्या शिरामधून याची अळी तयार होणे, अंड्यामधून अळी बाहेर पडते आणि पानाच्या शिरामधून ही फांदीमध्ये प्रवेश करत असते आणि जसं जसं सोयाबीन मोठी होईल तसं तसं ही अळीसुद्धा प्रौढ अवस्थेमध्ये जात असते आणि ज्यावेळेस आपल्या सोयाबीनला फुलं लागतात किंवा शेंगा लागत असतात अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो ही प्रौढ अवस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्या जमिनीलगत म्हणजे सोयाबीनच्या बुडामधून ही बाहेर पडत असते. त्याच्यामुळे मित्रांनो, एकतर ही बाहेर पडल्यामुळे इथून कट होते आपली सोयाबीन आणि जरी ही बाहेर नाही पडली, मध्येच जर ही कोशावस्थेमध्ये जरी गेली तरीसुद्धा मित्रांनो ही पूर्ण त्याची फांदी किंवा खोड पोखरल्यामुळे आपल्या सोयाबीनला जास्त शेंगा लागत नाहीत. त्याच्यानंतर लागल्या तरी ह्या परिपक्व होत नाहीत आणि पर्यायी आपल्याला उत्पादनामध्ये याच्यामध्ये खूप घट येत असते. त्याच्यानंतर मित्रांनो, सोयाबीन 30 दिवसाची झाल्यानंतर दुसरा जो अटॅक येत असतो त्याच्यामध्ये चक्रीभुंग्याचा अटॅक आहे. मित्रांनो, याच्यामध्ये चक्रीभुंगा जो आहे तर फांदीमध्ये अंडी सोडत असतो, तिथं दोन रिंग तयार होतात, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की इथं चक्रीभुंग्याचा इथं प्रादुर्भाव झालेला आहे. चक्रीभुंगा जसं खोडमाशी अंडी सोडत असते पानामध्ये तसं हे फांदीमध्ये अंडी सोडतात. त्याच्यानंतर तिथून अळी बाहेर पडते आणि फांदीमध्ये प्रवेश करून जसं खोडमाशीची अळी खाली खाली जाते पोखरत पोखरत, तसंच ही सुद्धा अळी खाली बुडापर्यंत जात असते आणि तिथं जाऊन बाहेर पडत असते. मित्रांनो, हे दोन्ही सुद्धा खोडमाशी आणि चक्रीभुंगा हे दोन्ही आपल्या सोयाबीनमध्ये अतिशय जास्त नुकसान करत असतात. जवळजवळ 30 ते 40% सुद्धा नुकसान यांचं होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला परिणामी याचं जर फवारणी आपण नाही केली आणि यांना जर कंट्रोल नाही केलं तर आपल्या सोयाबीनमध्ये 30 ते 40% सुद्धा घट येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, याला आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सोयाबीनमध्ये म्हणजे आता व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये आपली सोयाबीन असते, शाकीय वाढ होणं याच्यामध्ये गरजेचं असतं. 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला याच्यामुळं या फवारणीमध्ये आपल्याला एका PGRचा किंवा बायोस्टिम्युलंटचा सुद्धा वापर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तिसरं म्हणजे एका विद्राव्य खताचा सुद्धा याच्यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो, शेवटी आणि आता सध्या परिस्थितीमध्ये काही शेतकऱ्यांच्या सोयाबीन ह्या पिवळ्या पडत आहेत, जास्त पानं पिवळी पडत आहेत, याचं काय कारण आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला काय पर्याय करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या सोयाबीनची जी पानं पिवळी पडलेली आहेत ती आपण हिरवीगार करू शकतो आणि आपल्या सोयाबीनला चांगलं आपल्या चांगलं व्यवस्थापन करू शकतो सोयाबीनचं. तर हा पूर्ण हा व्हिडिओ याच्यावर असणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्याला जे याच्यामध्ये ज्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे त्याच्यामध्ये आपल्याला सिजेंटा कंपनीचं जे अलिक आहे त्याच्यामध्ये थायमिथॉक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन असे दोन घटक आहेत. लॅमडा सायलोथ्रिन हा जो घटक आहे ते हा खोडमाशीवरती आणि चक्रीभुंग्यावरती प्रभावी नियंत्रण देतो. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला या घटकाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच थायमिथॉक्झाम जे आहे तर रसशोषक किडी आहेत आणि त्यासोबतच हे दोन्ही घटक असल्यामुळे वरच्या ज्या आळ्या असतात पानं खाणाऱ्या याचासुद्धा आपल्याला इथं चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला या औषधाचा आपण इथं वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो याच्या अल्टरनेट दुसरा जो घटक आहे आपल्याला आपण हे घेऊ शकतो की याच्या जागेवर दुसरा जो घटक घ्यायचा आहे त्याच्यामध्ये बायर कंपनीचे सोलोमन आहे, याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आहे आणि त्यासोबतच बीटा सायप्लोथ्रिन असे दोन घटक आहेत. याच्यामध्ये जे बीटा सायप्लोथ्रिन आहे हा घटकसुद्धा अतिशय चांगलं प्रभावी नियंत्रण देतो खोडमाशीला, खोडाळीला आणि वरती पानं खाणाऱ्या आळ्यांना. त्याच्यामुळे मित्रांनो रसशोषक किडीचा सुद्धा याच्यापासून आपल्याला प्रभावी नियंत्रण मिळतं. आपण या दोन घटकांचा सुद्धा वापर करू शकतो. किंवा तिसरं जे घटक आहे तिसरा सुद्धा याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 1.9% EC फॉर्म्युलेशनमध्ये येतं. अतिशय प्रभावी नियंत्रण देणारं हे सुद्धा कीटकनाशक आहे. म्हणून आपण या तीनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करून आपण ही फवारणी करू शकतो. मित्रांनो याचे जे प्रमाण आहे तर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी आपण जवळ एक 15 ते 20 ml म्हणजे अलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. आपण 20 mlचा सुद्धा वापर करू शकतो जर आपल्याला प्रादुर्भाव जास्त वाटत असेल तर. आणि त्यासोबतच जे सोलोमन आहे तर याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 25 mlचा वापर करायचा आहे. आणि 1.9% EC फॉर्म्युलेशनमध्ये जे इमामेक्टिन येतं तर याचा आपण 15 लिटरच्या पंपासाठी 25 mlचा वापर करायचा आहे. तर आपण तिन्हीपैकी कुठल्याही एका घटकाचा वापर करून आपण प्रभावी नियंत्रण आपल्या सोयाबीनमध्ये मिळवू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा जो घटक आहे त्याच्यामध्ये आपल्याला एका PGRचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये जे हार्मोन असतात म्हणजे आपली सोयाबीनची शाकीय वाढ होण्यासाठी किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये असल्यामुळे चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ व्हावी याच्यासाठी आपल्याला इथं PGRचा वापर करायचा आहे. तर त्याच्यामध्ये जे फार्मटेक्स कंपनीचं 7 रेस येतं तर याचेसुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आहेत, त्याच्यामुळे आपण याचासुद्धा वापर करू शकतो. किंवा याच जागेवरती आपण बायोविटा एक्स आहे किंवा पोषक सुपरस्टार आहे या कुठल्याही एका PGRचा वापर आपण इथं करून चांगली आपण शाकीय वाढ मिळवू शकतो, चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण आपल्या सोयाबीनमध्ये मिळवू शकतो. याच्यानंतर मित्रांनो तिसरा जो घटक आहे तर याच्यामध्ये आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. तर विद्राव्य खतामध्ये मित्रांनो सोयाबीन हे तेलवर्गीय पीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं स्फुरदची जास्त आवश्यकता असते. ज्या खतामध्ये फॉस्फरस जास्त आहे तर त्याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो दुसरं जे म्हणलं होतं तुम्हाला की आपली सोयाबीनचे पानं जर पिवळी पडत असतील तर त्याच्यामागे जे कारण आहे त्याच्यामध्ये एकतर नत्राची कमतरता असू शकते किंवा पोटॅशियमची कमतरता असू शकते किंवा मग फेरसची कमतरता असू शकते, जे आयरन जे आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. तर त्याच्यासाठी आपण इथं या विद्राव्य खताचा वापर करणं आपल्याला इथं आवश्यक असतं. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण एक तर 12-61-0 आहे ज्याच्यामध्ये 12% नत्र आणि 61% फॉस्फरस येतो, 0% पोटॅश येतो. याच्यामध्ये या खताचा वापर करू शकतो. किंवा त्याच्याच जागेवरती मित्रांनो 9-27-18 ही जी ग्रेड मार्केटमध्ये उपलब्ध आहे, बऱ्याच कंपन्यांची आहे, ही महाधनची सुद्धा येते, त्यासोबतच इंडोकेम कंपनीची सुद्धा येते किंवा इतर दुसरी आपल्याला मिळाली टी टेक्नॉलॉजी असते याची ट्रेस एलिमेंट. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला याचा रिझल्ट चांगला मिळतो. किंवा ह्या दोन्हीपैकी कुठल्याही एका खताचा आपण इथं वापर करू शकतो. 9-27-18 जे आहे तर 9% नत्र, 27% फॉस्फरस आणि 18% पोटॅश, म्हणजे आपल्या पिकामध्ये कुठलीही कमतरता असू द्या मुख्य अन्नद्रव्याची ती याच्यामधून भरून निघते. त्यासोबत याच्यात ट्रेस एलिमेंटसुद्धा असतात, त्याच्यामुळे याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो आणि चांगला रिझल्ट मिळतो. आपण याचा वापर आपण इथं करू शकतो मित्रांनो. त्यासोबतच आपल्याला इथं जर जास्त सोयाबीन पिवळी पडत असेल, फोटोमध्ये तुम्हाला मी दाखविले, त्याच्यामध्ये जर आपल्याला फेरसची कमतरता असेल याच्यामध्ये तर आपण इथं चिलेटेड फेरसचा इथं वापर आपण इथं करू शकतो. इथं आपल्याला जे 9-27-18 जो खत आहे तर याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 50 ग्रामचा वापर करायचा आहे. आणि या जागेवरती जर आपण 12-61चा वापर केला, 12-61-0चा, तर इथं आपण 15 लिटरच्या पंपासाठी 80 ग्रामचा वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो आपण जर फेरसचा वापर केला, चिलेटेड फेरसचा, तर याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 15 ते 20 ग्रामचा वापर करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो आपण विद्राव्य खत आणि फेरसचा वापर आपण सोबत करू शकतो, कारण फेरस जे आहे चिलेटेड फॉर्ममध्ये येतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं काही अडचण येणार नाही. आणि अशा पद्धतीने हे चार घटक सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण फेरसची आवश्यकता असेल तर वापर करा, अन्यथा आपण या तीन घटकांचा वापर करून सुद्धा ही फवारणी करू शकतो आणि याच्यापासून प्रभावी नियंत्रण कीटकांपासून मिळू शकतो. अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला इथं या घटकांपासून मिळेल. मित्रांनो या घटकांचा वापर केल्यामुळे आपल्याला अतिशय चांगलं इथं उत्पादन मिळेल, नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आपल्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल आत्तापर्यंत सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्यानंतर मी दुसरी जी फवारणी आहे सोयाबीनची याचासुद्धा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.